दिनांक 16 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजेच्या सुमारास nashik Chhatrapati Sambhajinagar महामार्गावर रस्ते सुरेगाव या ठिकाणी गावालगतच असलेल्या वळणावर संभाजीनगरच्या दिशेकडून येवल्याच्या दिशेने येत असलेला कंटेनर क्रमांक MH 20 BC 3216 यावरील चालकाचे नाव समजू शकले नाही. हा अधिक प्रमाणात मद्य पिल्यामुळे कंटेनरवरील ताबा सुटून कंटेनर थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या सोमराज पगारे यांच्या घरामध्ये घुसला. मात्र यापूर्वी त्याने एक ट्रॅक्टर व छोटा हत्ती पिकअप या वाहनाला जोरदार धडक देऊन या दोन्ही वाहनांचे नुकसान केले. सुदैवाने पगारे कुटुंब हे दुसऱ्या बाजूला झोपले असल्यामुळे सोमराज पगारे, त्यांचे दोन मुले व पत्नी थोडक्यात बचावले आहे. या घटनेची माहिती येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार ठोंबरे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन नागरिकांच्या मदतीने चालकाला उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचारासाठी पाठवले आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.